स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे पूर्णा तालुक्यातील धानोरा काळे गावच्या गोदावरी नदीत शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या मागणीसाठी नदीमध्ये उड्या मारून जलसमाधी आंदोलनाला सुरुवात केली. हे आंदोलन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. तसेच या आंदोलनात शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा आणि कर्जमाफी करावी अशा विविध मागण्यांसाठी जलसमाधी आंदोलन केले असून त्या आंदोलनात आंदोलनकर्त्यांना पोलिसांकडून अटक करण्याची दाट शक्यता आहे. यावेळी धानोरा काळेच्या गोदावरी नदीत शेतकऱ्यांनी उड्या मारून जलसमाधी आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, दिगंबर पवार, रामप्रसाद गमे, रामप्रसाद चेअरमन, रामप्रसाद पिना आदीचा सहभाग होता. आणि या आंदोलन दरम्यान ताडकळस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन मोरे, पोलीस उपनिरीक्षक समाधान पाटील आणि पोलीस कर्मचारी मोठ्या पोलीस बंदोबस्त होता. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
पाण्यामध्ये उतरलेलो आहे. तिथं जवळपास सत्तर ऐंशी फूट पाणी खोल आहे आणि पर केंद्र सरकारनं जवळपास पाच सहा महिने झालं हप्ता दिलेला आहे, राज्य सरकारनं बी दिलेला आहे, परंतु पीक विमा कंपनी पैसे वाटायला तयार नाहीत. हे पैसे जर टायमावर आले असते तर नांदेड जिल्ह्यामध्ये बिलोली तालुक्यातील शेतकरी पोराचा आणि बापाचा मृत्यू झाला नसता. याचं पाप या पीक विमा कंपन्यावर, देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. आमच्या मागण्या असं आहे, जोपर्यंत आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत, संपूर्ण कर्जमुक्ती मिळणार नाहीत आणि अतिवृष्टीचं अनुदान मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही या गोदामाईच्या कुशीतून बाहेर येणार नाही.